GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या सातव्या वेतन आयोगाच्या तिसऱ्या हप्त्यासंदर्भात आणि राहिलेल्या पहिल्या व दुसऱ्या हप्त्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजी निर्गमित झालेलं आहे. हे परिपत्रक सातव्या वेतन आयोगासंदर्भातलं दुसरं परिपत्रक आहे. आणि काय आहे हे परिपत्रक आणि या परिपत्रकाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचाऱ्यांना होऊन त्यांना सातव्या वेतन आयोगाचा तिसरा हप्ता मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालयाचं माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य यांचं हे परिपत्रक दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजी निर्गमित झालेलं आहे. हे परिपत्रक प्रति शिक्षणाधिकारी माध्यमिक प्राथमिक जिल्हा परिषद सर्व, शिक्षण निरीक्षक मुंबई, अधीक्षक वेतन व भनिनी पथक माध्यमिक सर्व यांना निर्गमित झालेला आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. माहे डिसेंबर 2023चं वेतन देयक satva vetan aayog 3ra hpta आणि राहिलेल्या पहिल्या व दुसऱ्या हप्त्यासह पारित करण्याबाबत असा ह्या आदेशाचा विषय आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की उपरोक्त विषयान्वये 19/12/2023 रोजी बिम्स प्रणालीवर उपलब्ध असलेल्या अनुदानातून माहे डिसेंबरच्या वेतनासोबत सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा हप्ता अदा होऊन वैद्यकीय देयके अदा करणे शक्य आहे. त्यामुळे वैद्यकीय देयके ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यासाठी ऑनलाईन सुविधा देण्यात आलेली आहे, त्यानुसार कार्यवाही करण्यात यावी आणि वैद्यकीय देयके अदा करताना ती आवक नोंद रजिस्टरमधील आवक ज्येष्ठतेने प्रथम आवक प्रथम प्राधान्य ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावी. त्याचबरोबर सातव्या वेतन आयोगाचा हप्ता अदा करताना तो वेतन देयकासोबतच अदा करावा लागत असल्यानं माहे डिसेंबर 2023च्या वेतनासोबत अदा माहे डिसेंबर 2023च्या वेतनासोबत अदा करणे सर्व बाजूनं संयुक्तिक ठरणार आहे. त्यामुळं माहे डिसेंबर 2023चं वेतन सातव्या वेतन आयोगाच्या राहिलेल्या पहिल्या व दुसऱ्या हप्त्यासोबत तसेच नियमित देय असलेला तिसऱ्या हप्त्यासह अदा करण्याबाबत यथा नियम कार्यवाही करण्यात यावी असं आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळं पहिला, दुसरा हप्ता आणि ज्या कर्मचाऱ्यांना तिसरा हप्ता मिळालेला नाही त्या संदर्भात तिसरा हप्ता देण्यासाठी हे महत्त्वपूर्ण असे आदेश निर्गमित झालेले आहेत. त्यामुळे निश्चितच राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शालेय शिक्षण विभागाशी संबंधित असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा हप्ता या महिन्याच्या डिसेंबर महिन्याच्या वेतनासोबत मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच ही आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी. आपल्याला सातव्या वेतन आयोगाचे पहिले, दुसरे, तिसरे हप्ते मिळाले का? नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.